नमस्कार शेतकरी भावांनो. तर भावांनो, आपलं घरगुती कुकुट पालन आहे. तर मी आता दोन कोंबड्या बसवायच्या आहे मला अंड्यांवरती. तर माझं एक कोंबडी बसवण्याचा घरगुती जुगाड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी कोंबडी बसवायची मी तुम्हाला दाखवतो. तर भावांनो, हे आता इथं हे टायर आहे. या टायरामध्ये मी थोडासा फट टाकलेला आहे थोडासा. तर आता हे बघा, इथं मी हे पोटळी ठेवलेली आहे आणि हे इथं पण एक पंधरा अंड्यांवरती एक कोंबडी बसवायची आहे. आणि इथं आता बघा मी असे अंडे ठेवतो.
हे बघा, तर आता इथं आपण कोंबडी बसवलेली आहे.
तर भावांनो, अंडे ठेवताना केव्हाही असे अंडे बघायचे एकदम पिकलेले ठेवायचे आपल्याला समजते.
आता ते चालूच बसवली, त्याच्यामुळे ते अंड्यांवरती बसायला ज-
आणि
त्रास देईल.
जास्त अंड्यांवरती कोंबडी बसवायची नाही, पंधरा अंड्यांवरती कोंबडी बसवायची भावांनो.
आणि आता ही कोंबडी एकवीस दिवसांनी अंडे काढेल.
तर कोंबडी अंडे पण खराब करते. तर मी आता तुम्हाला दाखवतो, बंद कर. तर भावांनो, आता अंडे ठेवून झालेले आहे.
हे बघा, तर आपल्या घरामागे खूप मोठी जागा आहे कोंबड्यांना चरण्यासाठी.
दोघं ठिकाणी पंधरा पंधरा अंडे ठेवलेले आहे.
हे बघा, आपण हे इथं कुक्कुटपालन केलेलं आहे.
तर आता आपण इथं मी कोंबडी बसवतो. तर आता इथं एक कोंबडी बसवायची आहे.
ओके, आपल्याकडे आता पंचवीस ते तीस अंडे दिवसाला निघतात.
तर आता ही दुसरी कोंबडी बसवायची आहे पंधरा अंड्यांवरती. बंद. इथं संध्याकाळच्या वेळेस आपण कोंबडी कोंडवता. ही खुरवाडा आहे आपला छोटासा. आणि तर इथं पूर्ण कोंबड्या खाली
आपण आता एकवीस
हे बघा
अंडे देतात.
दिवसाने, हे बघा,
मित्रांनो,
तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये
बघा,
आपलं कुक्कुट पालन बघा.
पण दाखवलेलं होतं.
एकवीस दिवसाने कोंबडी अंडे काढते
हे बघा, इथं कोंबड्या पण
हे बघा आमच्या
आणि आता
अंडे देतात.
कोंबड्या कुठं अंडे देतात.
हे इथं बघा, इथं पण अंडे
एकवीस दिवसांनी भेटू.
आणि हे बघा, ही आमची कोंबडी इथं बसलेली आहे.
देण्याचं आहे कोंबड्यांचं. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर आता आपल्याला इथं बसवायचं.
जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी भावांनो.